रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूरात अनेक महिलांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिला पदाधिकारी निवडी जाहीर. रविवारी बारा ऑगस्ट रोजी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर शहरातील अनेक महिलांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील व दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांच्या कामावर विश्वास ठेवून येणाऱ्या पालिका निवडणुकीत महाविकास आघाडीच्या पाठीशी राहण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला.
शहरामध्ये अनेक वर्षापासून विकास झाला नसून येणाऱ्या काळात माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील व गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून सत्तेमध्ये येऊन विकास साधण्याचा प्रयत्न करणार असल्याचे यावेळी माजी नगरसेवक नितीन बागे यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक गुंडाप्पा पवार, ओंकार मुडशी उपस्थित होते. लता माने, वहिदा विजापुरे, शीतल कांबळे, अलका साळुंके, पूजा गवळी, अर्चना गवळी, सुनीता कुराडे, सुनीता पवार, रसिका पवार, पूजा कुराडे, शोभा शिंगाडे, भानुबाई काळे, लता सोनवणे, रेश्मा शेख, फातिमा मुल्ला, नि नियाज पठाण, लाजिया जमादार, शैनाज खुरुशे यांच्यासह अनेक महिलांनी प्रवेश केला. यामध्ये लता माने यांची शिरोळ तालुका काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी, वहिदा विजापुरे शिरोळ तालुका काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी तर शीतल कांबळे सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसचे पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.